चार सख्ख्या बहिणींवर नातलगानं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी आणि संतापजनक घटना समोर येते आहे. एका नराधमाने एकाच कुटुंबातील चार बहिणींवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून हा आरोपी चारही बहिणींचं शारीरिक शोषण करीत होता. धक्कादायक म्हणजे हा नराधम त्यांचा लांबचा नातेवाईक असल्याचं तपासात उघड झालंय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीसह त्याच्या पत्नीलाही अटक केली आहे. आई वडील विभक्त झाल्यानं एका कुटुंबातील चार बहिणींचा सांभाळ करण्याची जबाबदारी दूरच्या नातेवाईकांकडे सोपवण्यात आली होती. मात्र मुलींचं रक्षण करण्याऐवजी याच पालनकर्त्यानेच त्यांच्यावर भक्षक बनत त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं वास्तव उघड झालंय. या प्रकरणी नराधम आरोपीसह त्याच्या पत्नीला राहुरी पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. तर या प्रकरणाचा पर्दाफाश स्नेहालय संस्थेच्या उडान प्रकल्पाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. पीडित मुलींपैकी सज्ञान असलेली एक मुलगी काही दिवसांपूर्वी बहिणींना भेटण्यासाठी आली होती. यावेळी आरोपीने पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. पीडित मुलीनं हा प्रसंग आपल्या पतीला सांगितला. त्यानंतर दोघांनी तातडीनं स्नेहालय संस्थेशी संपर्क साधला. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार राहुरी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पोलिसांनी वेगानं हालचाल करीत चौघी मुलींची सुटका केली आणि आरोपी दाम्पत्याला बेड्या ठोकल्या. दरम्यान चौघी पीडित बहिणी नाशिक जिल्ह्यातील असून त्यापैकी एक मुलगी सज्ञान आहे, तर इतर तिघी सोळा, चौदा आणि दहा वर्षाच्या अल्पवयीन आहे. चार महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या सज्ञान मुलीवर आरोपीने वारंवार लैंगिक अत्याचार केला होता. नंतर या पीडितेच्या धाडसामुळेच प्रकरण उघडकीस आलं. तपासात हेही स्पष्ट झालं की आरोपीने केवळ तिच्यावरच नव्हे तर तिच्या तीन अल्पवयीन बहिणींवरही लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आपल्या देखरेखीखाली असलेल्या अल्पवयीन मुलींवर एका नातेवाईकाने वारंवार अत्याचार करणं ही संतापजनक बाब असल्याचं सामाजिक क्षेत्रातून प्रतिक्रिया उमटतायत. तर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करीत आरोपी दाम्पत्याला अटक केली आहे. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.